निवडणुकांचे बिगुल वाजले की मनातला कार्यकर्ता नव्या ऊर्जेत नाहतो. अखेर तुमच्या आत्मिक भेटीला जीव आमचाही वाटच पाहतो. अहो खुर्ची काय, आरामाचीही आस नाही. समाधान हेच, हा देवेंद्र तुमच्या मनात राहतो. आता या निरागस चेहऱ्यांवरचे हसू, आजीबाईंचे समाधानाचे आसू, कार्यकर्त्यांसोबतचे हे निखळ हसू, आनंदाने भरलेल्या या डोळ्यातून माझा रामच समाधानाने पाहतो. आणि म्हणूनच उद्याच्या भारताच्या निर्मितीसाठी परिश्रमाची समिधा मी वाहतो. उद्याच्या भारताच्या निर्मितीसाठी परिश्रमाची समिधा मी वाहतो. मी उघड्या डोळ्यांनी विकसित भारताचे स्वप्न पाहतो. मी उघड्या डोळ्यांनी विकसित भारताचे स्वप्न पाहतो.